Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती, नवीन उपाय आपण जाणून घेणार आहोत. बघा, आजची जी माहिती असणार आहे ती खरंच खूप महत्त्वाची असणार आहे, कारण गणपती बाप्पा आपल्या घरात येऊन बघता बघता दहा दिवस संपले आणि हे दहा दिवस उत्सव साजरी करण्यात आणि आनंदात कसे निघून गेले हे देखील आपल्याला समजलं नाही. पण तरीही हे दहा दिवस संपल्यानंतर शेवटचा दिवस जसा जसा जवळ येऊ लागतो, गणपती विसर्जन हा विचार जरी केला तरीही आपले डोळे पाणवतात आणि कुठेतरी आपलं मन नाराज होतं. पण हे बघा, नाराज होण्याची गरज नाही. गणपती बाप्पा मूर्तीच्या रूपात आपण विसर्जित करणार असलो तरीही गणपती बाप्पांच्या सात्विक लहरी, गणपती बाप्पांचा आशीर्वाद, त्यांची कृपा ही आपल्यावर सदैव राहत असते. आणि ती सदैव राहण्यासाठी गणपती विसर्जनाच्या दिवशी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे, तो पुढे जाऊन आपण बघणारच आहोत. परंतु गणपती विसर्जनासंबंधी थोडंसं कन्फ्युजन आहे, नेमकं गणपती विसर्जन कसं करायचं किंवा कधी करायचं, कारण सोमवारच्या दिवशी म्हणजे सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशीला आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करत असतो, पण कॅलेंडरमध्ये सतरा तारखेला गणेश विसर्जन सांगितलेलं आहे. पण आता सोळाला करायचं की सतराला करायचं या बाबतीत काहींना शंका आहे. तर बघा, त्याचं उत्तर सर्व सर्वप्रथम आपण जाणून घेऊया आणि मग नंतर पुढे उपाय काय करायचा आहे हे बघूया. बघा, आता काहींच्या घरी दीड दिवसांचा गणपती बसतो, काहींच्या घरी पाच दिवसांचा देखील असतो, मग तेव्हा त्यांचं विसर्जन झालं असेल. पण ज्यांच्या घरी दहा दिवसाचा गणपती बसलेला असतो त्यांनी विसर्जन कधी करायचं, तर हे बघा, अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं आणि चतुर्दशी तिथी सोळा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी सुरू होत आहे, तर ती सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून चौवेचाळीस वाजता समाप्त होणार आहे. आता बघा, सोळाला जरी चतुर्दशीचा प्रारंभ होत असला तरीही तो तीन वाजेनंतर होणार आहे आणि उदय तिथीनुसारच आपण कुठल्याही मुहूर्ताची किंवा शुभ तिथीची वेळ पाळत असतो आणि त्यामुळे सतरा तारखेची उदय तिथी आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार येतो मंगळवार, ही उदय तिथी असल्यामुळे गणपती बाप्पांचं विसर्जन आपल्याला मंगळवारच्या दिवशी सतरा तारखेला करायचं आहे. बघा, ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आता मिळालं असेल. पण आता बऱ्याच जणांचा प्रश्न असा आहे की गणपती विसर्जन मग पावणे बाराच्या आतच करायचं का? तर हे बघा, गणपती बाप्पांचं विसर्जन जर तुम्हाला पावणे बाराच्या आत करायला जमलं तर आवर्जून त्या वेळेमध्ये करा, पण त्या वेळेत नाही जमलं तरीही दुसरे मुहूर्त देखील आहे आणि तुम्ही त्यानंतर देखील गणपती बाप्पांचं विसर्जन करू शकता. तर गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा मुहूर्त काय आहे हे आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम सकाळचा मुहूर्त सकाळी साडेनऊ ते दुपारी दोन वाजून चार मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये तुम्ही कधीही विसर्जन करू शकतात. त्यानंतरचा दुपारचा जो मुहूर्त आहे तो तीन वाजून छत्तीस ते संध्याकाळी पाच वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. हा देखील शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर संध्याकाळचा मुहूर्त आहे आठ वाजून सात मिनिटांपासून ते नऊ वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत, हा लाभ मुहूर्त आहे. आणि रात्रीचा देखील मुहूर्त सांगितलेला आहे अकरा वाजून चार मिनिटांनंतर ते तीन वाजून तीस मिनिटांपर्यंतचा हा मुहूर्त असणार आहे. म्हणजे बघा, एवढे मुहूर्त तुम्हाला मंगळवारच्या दिवशी मिळत आहे. तर यापैकी तुम्ही तुमच्या वेळेनुसार, तुमच्या सोयीनुसार टाईम काढू शकतात आणि त्यावेळेस गणपती बाप्पांचं विसर्जन करू शकतात. आता गणपती बाप्पांचं विसर्जन, आता ज्यांनी शाडू मातीचा गणपती बसवला आहे अर्थात ते घरीच विसर्जन करतात. ती जी माती असते ती आपल्या घरी जे झाडं लावलेले आहे त्यांना टाकली जाते. पण ज्यांची प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती असते, जे नदीवर किंवा तलावावर किंवा समुद्रावर जाऊन विसर्जित करतात, त्यांनी एक काळजी घ्यायची आहे. बघा, शक्यतो त्या ठिकाणी मूर्ती विसर्जन करण्यापेक्षा जर तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये जर मूर्ती दान केली जात असेल तर आवर्जून तुम्ही त्या ठिकाणी मूर्ती दान करण्याचा प्रयत्न करा. बघा, आपण जेव्हा पाण्यामध्ये मूर्ती विसर्जन करतो दुसऱ्या दिवशी आपण बघतो की मूर्तीचे काय हाल झालेले असतात आणि ज्या बाप्पाला आपण दहा दिवस मानपान देतो, दहा दिवसानंतर त्याची जर अशी अवस्था होत असेल तर नक्कीच आपल्याही मनाला ते वाईट वाटतं. तर बघा, तसा करण्याचा प्रयत्न करा. बाकी सगळ्या काही तुमच्या प्रथा आणि तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही करू शकतात. आता अनंत चतुर्दशीला गणेश विसर्जनाचं महत्त्व का आहे, तर अनंत चतुर्दशी ही भगवान विष्णूला समर्पित आहे, ज्यांची त्यांच्या अनंत रूपात पूजा केली जाते. या दिवशी अनंताचा धागा देखील बांधला जातो, आपलं संरक्षण आणि आपल्या समृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. त्यासोबतच गणेश विसर्जनासाठी हा दिवस शुभ मानला जातो. तर स्वामी भक्त हो, गणपती विसर्जनाचा मुहूर्त आणि बाकीच्या ज्या काही गोष्टींबद्दल तुम्हाला शंका होती त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील. तर त्यानंतरचा एक छोटासा उपाय आपण जाणून घेणार आहोत. बघा, गणपती बाप्पांचं जेव्हा आपण गणपती बाप्पांची आपण जेव्हा प्राणप्रतिष्ठा केली, स्थापना केली, तेव्हा आपण गणपती बाप्पांसमोर जो विडा ठेवला होता ना, तो विडा आणि आपण जो नारळ ठेवलेला होता, कलश स्थापन केला होता, त्यामध्ये एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकलेली होती, त्याचं काय करायचं बघा. आता गणपती बाप्पांचं जेव्हा आपण विसर्जन करतो तेव्हा गणपती बाप्पांसमोर ज्या काही आपण पत्री ठेवलेल्या असतात, जे काही फळं ठेवलेले असतात, गुळ खोबरं ठेवलेलं असतं, हे सगळं आपल्याला निर्माल्यात टाकायचं आहे. आता जो कलश आहे ना, त्यावरचा जो नारळ आहे तो आपल्याला घरामध्ये फोडून प्रसाद म्हणून खायचा असतो आणि त्यामध्ये जे पाणी असतं ते पाणी आपल्या झाडांना तुळस सोडून आपल्या झाडांना टाकायचं असतं. या व्यतिरिक्त एक रुपयाचं नाणं आणि सुपारीचं काय करायचं बघा. सुपारी आणि हे नाणं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, कोरडं करून घ्यायचं आहे. आता सुपारी ओली झालेली आहे त्यामुळे ती चांगली कोरडी होऊ द्या आणि त्यानंतर ही सुपारी आणि हे एक रुपयाचं नाणं एका लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात. बघा, जर अशा पद्धतीने आपण हे आपल्या तिजोरीमध्ये ठेवलं तर आपल्या गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी राहील आणि आपल्या घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी मदत होईल, भरभराट होण्यासाठी मदत होईल. या व्यतिरिक्त ती सुपारी आणि नाणं बांधल्यानंतर हातात घेऊन गणपती बाप्पांना प्रार्थना करा की माझ्या घरातील दारिद्र्य किंवा ज्या काही आर्थिक अडचणी आहे, संकटे आहे ते दूर होण्यासाठी मला मदत करा. अशा प्रकारे प्रार्थना करून ते आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. बाकीच्या ज्या काही इतर गोष्टी आहेत त्या आपल्याला विसर्जित करायच्या आहे. आता आपण मूर्तीखाली जे तांदूळ ठेवलेले आहेत ना, ते तांदूळ देखील आपल्याला ही जी सुपारी आणि हे जे एक रुपयाचं नाणं आपण बांधून ठेवणार आहोत ना, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि बाकीचे जे तांदूळ आहेत ते तुम्ही पक्ष्यांना खायला देऊ शकतात. अशा पद्धतीने आपल्याला त्या तांदळाचं, त्या विड्याचं किंवा त्या एक रुपयाच्या नाण्याचं आणि सुपारीचं काय करायचं हे देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हा छोटासा उपाय गणेश विसर्जनाच्या दिवशी आवर्जून करून बघा आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहू द्या. बघा, शेवटचा दिवस म्हटलं तर प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रकारची हुरहुर असते, तरीही गणपती बाप्पांना आपल्याला आनंदाने निरोप द्यायचा असतो. आणि जाता जाता गणपती बाप्पांना एकच सांगायचं असतं की निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमुचे काही त्याची क्षमा असावी, त्याची क्षमा असावी. गणपती बाप्पा प्रत्येक चुकीला माफ करतात, क्षमा करतात आणि आपल्याला भरभरून प्रेमही देतात. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swami samarth, jay jay swami samarth, shree swami samarth, jay jay swami samarth. धन्यवाद.